मला फसवलं काय? हिला घोडाच आहे आता या दुपारा, सुट्टीच नाही. मला सोडून दुसऱ्या. हो दादा, ती
हा, एक मिनिट.
ठीक आहे, एक पोरगी होती बघा मानसी शिंदे म्हणून.
मानसी शिंदे.
हा, ती कर्जतची बघा, आमच्या कर्जतची.
हा हा त्या.
लग्न झालंय बघा आत्ताच नवीन. काय पाहुणा आहे त्यांचं, त्यांना ते जायचं, त्यांचं घर कुठे आहे हो?
हा हा. हे काय इथं इथं पुढं आहे.
इथं आहे इकडं.
हा, इथून पुढं उजव्या हाताला जावं तुम्हाला भेटेल.
किती लांब आहे? हो, धन्यवाद हा.
हा.
ए झिपरी, इकडे.
काय?
इकडे इकडे. लग्न कसं काय केलं तू?
हा?
लग्न कसं काय केलं तू?
हे बघ, शांत बस. कुणी बगन बिगन, तुला काय लाज वाटते का नाही? तू कशाला आला इथं?
म्हणजे माझी लाज काढते का हा?
हे बघ, माझ्या हात बीत उघडू नको. परत माझा नवरा आला ना, त्याने बघितलं ना, परत प्रॉब्लेम होईल. तू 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 जा, तू जा, तू जा.
अरे तुझा काय, तू लग्न कसं काय केलं ती सांग. तुझा बाप काय म्हणला होता? पैसे कमवी, पैसे कमवाय गेलो आणि तुझं इकडे नेमका गेम तू केला का तुझ्या बापाने केला माझ्यावर?
हे बघ, मी काही गेम बिम केला नाहीये. तू गेलाच का पण तिकडं?
कोण?
तू.
तुझ्यासाठी गेलतो. डोक्यात जाऊ नको, पटकीन हे कर.
काय करू?
ते तुझ्या नवऱ्याला बोलू.
कशाला? ऐक ना, आमचा चांगला संसार चालू आहे, नको ना तू तू प्लीज ऐक ना.
अरे काय काय बने का, ठोका टाकीन तुला मी. एक तर लग्न करते मला सोडून आणि तू नाटक करते का आता?
हे बघ, माझ्या बापाने लग्न लावून दिले. मी काय मला हौस नव्हती आली त्यासोबत लग्न करायला.
बापान लग्न जाऊ डोक्यात काय बटाटी भरली होती काय तुझ्या? होय, प्रेम माझ्यासोबत, राहणं माझ्यासोबत आणि लग्न त्याच्यासोबत.
ऐक ना, हे बघ, तू तिकडे गेला मग मी काय करणार होते? मला करावं लागलं लग्न.
मी काय करणार? वाट बघते माझी.
वाट बघती म्हणजे माझ्या हातात होतं का? माझ्या घरच्या.
मग कुणाच्या हातात?
अरे तू तिकडे गेला, माझ्या बापाने केला होता गेम. तू तिकडे गेला आणि इकडे माझं लगेच या माणसात लग्न लावलं.
तुझ्या बापाने गेम केला म्हणून तू माझा खेळ केला काय? होय.
मी कसं करू, तू सांग मला.
हा, मग काय केलं तू? हा?
काय केलं म्हणजे?
मग
अरे तुझ्या जिभेला हाडबीड आहे का नाही? काय बोलतोय तुझं तुला तरी कळतंय का? बस झालं आता, झालं गेलं ते सगळं विसरून जा.
माझा पैसा तुझ्या उडीला, सारी प्रॉपर्टी तुझ्या नावावर नसली, लग्न दुसऱ्या सोबत केलं वे जिपऱ्या तोंडाची. हा,
ऐक ना, लग्नाच्या अगोदर तू मला हाणत होता त्या सगळ्या गोष्टी ठीक होत्या, पण आता माझं लग्न झालेलं आहे, तुझा हक्क नाही माझ्यावर काहीच.
पुन्हा तुझ्या हक्क नाही?
माझ्यावर हा नाहीये.
अरे ते नवरा बिवरा दे तिकडे चुलीत घाल, चल तू माझ्यासोबत.
मी नाही येऊ शकत, कारण की मी त्यांच्या नावाचं गळ्यात घातलेलं आहे.
ते नावाचं गळ्यात घातलंय.
हा.
मग इतके दिवस काय केलं तू? माझ्या आयुष्याशी खेळली ना.
हे बघ, आता तू तू आला तरी 6 महिन्यांनी आलास तू.
कोण? हा, मग पैसे कमवाय काय लगेच येतात काय? घरचा आहे का? तुझ्या बापाने तिथं काय झाड लावून ठेवलं होतं काय? पैसे कमवाय लावलं होतं?
हे बघ, मला नको सांगू, आता माझा संसार चांगला चालू आहे, उगाच तू त्याच्यामध्ये लुडबुड नको करू. मला असं वाटतंय की तू जावं निघून इथून.
म्हणजे तुझा संसार चांगला चाललाय आणि मी असाच वारे वारे सोडून दिलं मला तू. हा, तुझ्या संसारासाठी.
वाऱ्यावर. ऐक ना, मी काय म्हणते, तू पण एक छान मुलगी बघ आणि तू पण लग्न करून टाक. आपण नको परत आता असं काही करायला, उगाचच ह्यांची पण इज्जत जाईल.
त्या इज्जत बिज्जत त्याला लावीत गेली तुझ्या त्या नवऱ्याला बोलव, ठोक टाकीन बघ इथंच.
हे बघ प्लीज, आमचा चांगला संसार चालू आहे.
तसला हात बी जोडू नको माझ्यासमोर.
हे बघ, आम्ही म्हणजे मी एकटी असते तर मी आली असते तुझ्यासोबत, पण मी एकटी असते तर मी आली असते तुझ्यासोबत, पण मी आता एकटी नाहीये.
म्हणजे?
म्हणजे माझ्या पोटात एक मूल वाढतंय, एक जीव वाढतोय.
इकडे बघ. अरे तुला काय लाज बीज हा?
हे बघ, मला मान्य आहे तुझं माझ्यावर प्रेम होतं, माझं तुझ्यावर प्रेम होतं, पण शेवटी माझं लग्न ह्यांच्यासोबत झालंय. मी त्यांना त्या गोष्टीसाठी कधीच अडू शकले नाही. आणि तसंही लग्न झालं म्हणजे बायकोवरती नवऱ्याचा सगळा हक्क आलाच ना, त्याच्यामुळं
तू माझी जिंदगी बरबाद केली र तुझ्या बापाने तू.
अय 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 अरे अरे अरे, तुला माहिती काय झालंय?
काय झालं?
ऐकत ना तुझ्या बायकोची ती कोणतरी पोरगा आहे का, लय भांडणं चालले तर हाणताय ते फार शिव्यान गाळी. अरे तू इथं काय करतो?
नाही का, मला नाही विश्वास बसत.
अरे नाही लाग. अरे माझ्या डोळ्याने बघून आला, तुला माझं माहित नाही का?
कोण आहे ती पोरग?
अरे मला नाही माहिती ती कोण आहे, मला पत्ता विचारला त्यांनी, मला कुठं आहे घर, तुझं घर विचारलं, मी घरी पाठवतो. चालल्या तुझ्या बायकोची त्याची भांडण.
अरे म्हणजे कोणत्या पाहुण्यातलं नाही काय नाही. चल बरं बघू काय झालं.
अरे तू चल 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 चल.
हे त्याच्यामुळेच म्हणते एक दुसरी मुलगी बघ आणि तू लग्न कर, पण प्लीज माझ्या संसारात नको तू.
अरे ते जाऊ दे, आपण ती पोरग बिरग ती बाकीचं काय असेल ती बघू, तू माझ्यासोबत चल.
अरे तुला लाज वाटते का? अरे माझ्या नवऱ्याचं बाळ आहे हे, मग आमच्या दोघांचं मिळून आहे आणि तू काय म्हणतोय चल म्हणून?
तुला वाटाय पाहिजे लाज. हा
अरे मला माहिती तू माझ्या वेड्यासारखं प्रेम करतोय, पण इतकं पण नको वेडा होत माझ्यासाठी.
इतका पण वेडा होऊ नको. अरे तू खरं प्रेम केलं असतं ना मग कळालं असतं तुला. तू का पण ना ठोकं टाकीन इथं, तुला काय अक्कल आहे का?
करू शकत. ऐक ना, मी नाही, ऐक ना, मी नाही येऊ शकत.
चल तू माझ्यासोबत, आपण काय करू, चल तू माझ्यासोबत व्हिडिओ कर.
सोड, सोड मला, सोड.
यो, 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 यो.
का रे, काय झालं?
अहो, अहो, यो, यो, मग ते
कोण आहे तू?
अरे तिचा बॉयफ्रेंड आहे.
अरे मला पाहुणा म्हणला यो, मला पाहुणा म्हणला, पाहुणा म्हणून घरी आला यो.
अरे आता झालं लग्न, पाहुणा म्हणला का? बॉयफ्रेंड आला मग घरी कशाला आलाय?
कोणाला? तिच्या बापाने फसवलंय मला. मला
अरे कोणी फसून दे, तू
नाही हो,
धर, धर, धर.
कशाला आलाय? बॉयफ्रेंड म्हणतो काय? बॉयफ्रेंड आहे काय?
कोण?
बॉयफ्रेंड आहे काय? हा कोण आहे?
अरे तिचा नवराच होतो आधीच्या लग्नाच्या आधी, तुला आहे का माहिती?
नवरा?
नाही, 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 नवरा नाहीये, नाही, नवरा नाहीये.
अरे यार, तुला कळतं काय बोलतो? कोण आहे ते? कोण? तिचा नवरा आहे.
अरे तो कुणी पण असेल, तिच्या बापाला माहिती होतं आमचं, माहिती आहे का?
अरे होत बाबा, होत तुझं, ठीक आहे, मान्य आहे मला. झालं गेलं, आता विषय कट कर ना. कशाला तमाशा करतोय इथं गावात?
झालं गेलं म्हणजे ती माझी आणि माझीच राहिली पाहिजे.
तुझा
ए, ए,
हे बघ, लग्ना अगोदर, हे बघ,
तुझा हात पायच मोडीन, कळलं का?
मारू का मारू
हात पाय वाढा.
हे बघ,
का?
तुमचा राहून दे, प्रमाणे समजून
ऐक तू,
हा?
सांगू नको.
अरे तुम्ही आता दोघे आहेत म्हणून हे करता.
हात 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 देतो नको.
ऐक तू.
परत काय करशील?
अरे माझं लग्न झालंय, आता झालं गेल्या गोष्टी
अरे तो आलाय कुठं?
एक
विसरून जा ना तू, जा आता निघून जा. अरे मला बाळ होणार आहे, तू विचार तरी कर.
अरे सोना. हा?
ए यार,
ए कुणाला?
तुला सांगितलं कळतंय ना? तू निघ घरी चल. तुझ्या का जिथून आला तिथं जा, नाही तर तुझा हात पायच मोडल्याशिवाय तुला लावणारच नाही.
चल रे. चल. एकच अंग दवा होती माझी आणि माझीच राहणार. तुला पण धावतो, ह्याला पण धावतो, तिला पण धावतो.
ए अरे,
बघ रे याला. काय भानगड आहे? काय भानगड आहे? हा
अहो लग्ना अगोदर आमच्या एकामेकांवरती प्रेम होतं, पण तेच तर मी पण,
मग होतं ना, होतं, झालं गेलं, विषय कट ना. मग माझ्यावर काय लग्न करायचं? अजून त्याला भेटायचं तर
अहो मी भेटलेच नव्हतं, तो स्वतः आला होता माझ्याकडे, मला माहिती नाही. आणि हे बघा तसंही मला त्याचा विचार करायचा नाहीये आता, फक्त आपण आपल्या बाळाचा विचार केला पाहिजे बस.
काय नाव आहे त्याचं? काय नाव होतं?
अनिकेत.
ठीक आहे, तुझा घरी बघतो मी तुझ्या बापाला फोन लावून. जा
ए, त्या पोराकडे बघायचं.
त्याच्याकडेच बघू आता काय आहे ती. चल तू चल.
तू फोन कर, फोन कर त्याच्याकडे बघू.